एका शाळेत शिकणाऱ्या शिक्षक नराधमाने अत्याचार केल्याच्या घटनेने जिल्हा हादरला असून नराधम शिक्षकावर पोलिसांनी दिग्रस पोलिसात गुन्हा दाखल केलाय. एका सहा वर्षीय चिमुकलीशी नराधम शिक्षक अश्लील कृत्य केल्याची खळबळजनक घटना घडली. पीडितच्या आईच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला. नराधम शिक्षक हा या सहा वर्षीय बालिकेसोबत नेहमी कृत्य करीत होता. दरम्यान एक दिवशी घाबरल्या अवस्थेत ती बालिका आईला दिसून आली. त्यावेळी तिला विश्वासात घेऊन तिच्या कुटुंबियांनी तिच्या तिची विचारणा केली असता घडलेला सगळा प्रकार तिने आईला सांगितला. त्यावरून संतप्त झालेल्या कुटुंबियांनी थेट दिग्रस पोलीस स्टेशन गाठून त्या नराधमाविरुद्ध तक्रार दाखल केली. त्यावरून पोलिसांनी शिक्षकावर गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी त्याला दोन दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले.